नवरात्रीचे औचित्य साधत पुण्यातील नऊ दुर्गा यांच्या दर्शनासाठी परिवर्तन महिला आधार केंद्र आणि भाजपा महिला आघाडी हडपसर विधानसभा यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आदिशक्ती दर्शन यात्रा आयोजित करण्यात आली.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
नाममात्र 11,000 रुपये माफक दरात फक्त महिलांसाठी आयोजित केलेल्या आदिशक्ती दर्शन यात्रेत 700हून अधिक महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हडपसर विधानसभेतील महिला भगिनींना नवरात्राच्या पवित्र दिवसांमध्ये नऊ आदी माता देवींच्या या रूपांचे दर्शन घडावे या उदात्त हेतूने परिवर्तन महिला आधार केंद्र संस्थापिका तथा भाजप महिला आघाडी अध्यक्ष शोभा रोहिदास लगड यांच्या माध्यमातून आणि भाजपा विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आदिशक्ती दर्शन यात्रा शुभारंभ जनसेवा बँकेचे उपाध्यक्ष रवी तुपे, भाजपा संघटक सरचिटणीस गणेश घुले, पुणे शहर सरचिटणीस संदीप लोणकर, भाजपा युवा मोर्चा प्रमोद सातव, माजी सरपंच शिवराज घुले आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून या यात्रेला सुरुवात झाली.